कुठं चाललाय तुम्ही?
आम्ही ना द्राक्षे बघायला चाललो.
हा, तर ही आहे कुणाची बाग? ही आमच्या मिस्टरांच्या मामाची बाग आहे.
बाग आहे.
हा.
ही आमच्या मित्राची बाग आहे.
ही ही परी आणि ही आहे पल्लू, ही आहे गुड्डू.
आणि आम्ही सगळ्यांना मिळून द्राक्ष खायला चाललो.
हा, द्राक्षे अजून खायला नाही आलेत, अजून आंबट आहे ते.
आंबट असते ते काय पण असू ते आम्ही खाणार.
आणि इकडे मागून साक्षी येत आहे.
तरी खाऊन घे.
परी, द्राक्षे खाऊ नकोस, आंबट आहेत परी.
एक तर तोडला.
हा, आणि ही आमची बाग आहे, ही वाली.
वाव. ही गोड आहे त्या काय?
ह्या त्यापर्यंत आमची बाग आहे तिथनं.
ही गोड आहे, ही गोड आहे. ते खाणार मी.
चला.
मी खाणार.
खाऊ नकोस, खोकला येते.
हा.
ती मोठी आहे, ही जरा छोटी आहे. अजून लहान आहे.
हा, ही बघू शकता, ही आमची बाग आहे.
अयो, परी. अगं छोटा आहे की आंबट आहे का ग?
अजून काय द्राक्षात गोडपणा उतरलेला नाही, आंबट आहेत अजून. ही बघा कशी मागून चालत गेलेली आहेत.
गेले वाटतं.
तर ही सगळं इथनं ते तेवढं सगळं त्यांच्या मामाचं आहे. हा ऊस आहे, ही बाग आहे आमची ही. तर ही बघू शकता, इथे एक विहीर आहे, जुनी विहीर आहे खूप.
ए परी मागे, परी मागे, परी.
चला तिकडे. आणि तिकडे आमचा ऊस लावलेला आहे.
पाणी पडेल.
चला ऊस दाखवते तुम्हाला. साक्षीला हसू यायला आहे. <laughs> तर हा ऊस, ही बाग आणि ही ऊस. ही पलीकडचं आपलं नाही ना ग?
आपलं.
हा, ही पण मका पण आमचीच आहे.
हा का, तुलाच नाही.
ही बघू शकता ऊस.
ही मका इकडून त्याकडेपर्यंत आहे अशी.
द्राक्ष खायचे तुम्ही.
मळ्यातलं घर इकडं आहे काय?
हा, आणि मळ्यातलं
कुठं आहे घर?
नाही, तिकडं आहे तिकडं.
घर, तिकडचा देशिंगचा मळा, हा शेत, देशिंगचा मळा तेवढा दाखवायचा परत.
आलो आहे. चला आपण द्राक्षे खाऊया कमेंट मध्ये.
कमेंट आहे. हा,
तर ही आहे गुड्डू, ही माझ्या मोठ्या दिराची छोटी मुलगी आणि ती मोठी मुलगी. हिचं नाव आहे, तुझं नाव सांग पल्लू,
पल्लो.
तुझं नाव सांग पल्लू.
तुझं नाव सांग, रिअल नेम सांग.
श्रेया.
हा, तुझं काय?
श्रुती.
हा, तुझं काय?
चला उसात काहीतरी येईल.
अन्वी. अन्वी.
अन्वी नाव आहे तुझं?
अन्वी गावणे हे पडली आवनी.
अवनी.
अन्वी पडली अन्वी.
अशाच अन्वी नावाची मुलगी.
तर हा ऊस आहे. ही आमच्या सासूबाईंनी लसूण लावलेला आहे
हे तुडवू नका परे, कुठे चालली आत?
इथून तिथपर्यंत. आम्ही जर त्या वर्षी घरचाच लसूण खातो. ही लसूण लावलाय बाबा, बारीक बारीक आलाय, दिसतोय का तुम्हाला?
काढला बघ नको.
परी
अगं त्यात नाही येऊ नको म्हणत होती.
इकडून या. तर अशा प्रकारे हे एक रान आहे.
कांद्याची पाते पण
अजून एक आमचा देशींचा मळा आहे, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू आपण.
अय्यो.
परीकडनं गेलो असतो एवढ्या.
तर हे आमचा गोंधळ किती चालू आहे इथं बघा. पहिला लसूण तुडवू नका, हळूच या.
ती पोरगी तिने तिथे
मी पुढे जातो.
आणि वरनं वरडायला लागले आव काव करून.
अगं इकडून जायला आपली जागा आहे का आता?
ह्या बागेत ना.
मागं जायला
हा चालू केलं. हे भूत आलं. हे वानेर आला उसात ना.
ए शांत, चला आपण रान फिरायला चला. ही चालू करू चालू का?
चालूच आहे.
ही शेजाऱ्यांची द्राक्ष आहे कोणाची, ही काय आमची नाही, फक्त इकडचं आमचं आहे सगळं. हे ऊस वगैरे. चला.
हे वानेर आला, वानेर आला, पळा पळा.
एवढे द्राक्ष घेतली तुम्हाला
अगं परी, ती आंबट आहे ती द्राक्ष, खाऊ नकोस.
नाही, गोड आहे ते.
चला फोटो काढूया आता.
इथं काढायची फोटो. हा, ही आमची द्राक्षाची बाग आहे.
इथं मोठा गडा आहे इथं.
हा,
तिथे तिथं
आता बोल, सगळेजण बोला, आमची द्राक्षाची बाग कशी वाटली?
आमच्या
थांबा थ्री स्टार. हा.
आमची द्राक्षाची बाग कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा.